हाय, नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही? बरे असणार ना? मी पण बरी आहे. आणि माझा आता ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघतात तुम्ही आणि बघणार आहेत म्हणून मी तुम्हाला आताच thank you बोलते. आणि माझा पुढचा व्हिडिओ मी लाँग व्हिडिओ याच्यासाठी बनवायला टाईम लागतो मला, की खूप म्हणजे टायमिंग द्यावा लागतो त्याला, थंबल वगैरे बनवावा लागतो, तर त्याच्यामुळं माझा जरा कमच असतात लाँग व्हिडिओ. शॉर्ट व्हिडिओज मी पटकन बनवून टाकते. पण मी जी माहिती तुम्हाला देते, जी रिअलमध्ये आपली रिअल लाईफ आहे, ती रिअल लाईफचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही बघणार तर माहिती पडणार की आपण रिअल लाईफमध्ये कसं. हे सकाळी पेशंट केअरची रुटीन आहे माझी. असे व्हिडिओ आपल्याला बनवायचा आहे तर मला तिच्यासोबत जास्त बनवता येत नाही. आता आपल्या यूट्यूबची गाईडलाईन्स, त्यांची अटी अशी आहे की जर आपण हे आपलं म्हणजे शरीर हे नको दिसायला. आणि माझं कधी कधी कसं, मला आता पहिले कसं टाकत होते मी भरपूर त्यांचे व्हिडिओ, तर मला तेवढं माहिती नव्हतं की बाबा तसं काही झालं नाही माझ्या व्हिडिओमध्ये. पण असं वाटतं की बाबा हे मी व्हिडिओच्या नादामध्ये एखादी वेळेस जर त्यांचा कपडे वर खाल झाले, वर खाल कपडे झाले, पेशंट येतो, त्यांना पकडता पकडता माझं लक्ष नसलं तर कधीतरी आपण ते हे जातो, लक्षातून जातं. मग एवढी मेहनत केलेली व्हिडिओ बनवायची ती सगळी जाणार. म्हणून मी काय करते आता, जास्त करून त्यांचेवाले व्हिडिओ घेत नाही पेशंट केअरचे. म्हणजे पेशंट जे असतं, मी जिथं पेशंटचे केअर करायला जाते, जसं आश्रममध्ये असू द्या किंवा इकडं घर होम पेशंट आहे, घरीच आहे मी, घरी असते यांच्याजवळ <coughs> रात्रभर. रात्री येते मी 10 वाजता, तर सकाळी 10पर्यंत माझं काम असतं. पाणी भरायचं, झाडलोट करायचं त्यांचं घरातलं, आणि त्या आजींना नाश्ता बनवायचा. रात्री आल्या आल्या मला दूध द्यावं लागतं त्यांना, कारण की ती सकाळी जी माझी बहीण असते ना, ती जाते हे करून. ती जाते तिला जेवण भरवून, आणि त्याच्यामुळं मग जेवण झाल्यानंतर मग माझं काय, फक्त त्यांचं जेवण झालं ना, ते 1-1.5 तासाने ते दूध पितात.
एक कप दूध पितात, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून देते मी. रात्री कसं उजीड नसतो आणि ते लाईटमध्ये ना व्यवस्थित व्हिडिओ निघत नाही, म्हणून मी कसं रात्रीचे खूप शॉर्ट व्हिडिओ फक्त तिकडं आपले गाणे वगैरे टाकते शॉर्ट व्हिडिओचे. आणि असं काहीतरी म्हणजे सांगायचं असलं तर ते सांगते, त्याचे व्हिडिओ बनवते. आणि दिवसा तर मग मला हे असं किचनमध्ये काम असतं, मग ते किचनमध्ये काम असल्यामुळं मग मी ते किचनचेच व्हिडिओ टाकू शकते. आणि कसं आहे, आता माझा स्टँड वगैरे नाही आहे ना, नाहीतर मी त्याला स्टँड लावून सर कुठंतरी एकदा कुठं फिक्स केला तर आपण तिथं व्हिडिओ काढू शकतो. पण आता सध्याला स्टँड नाही म्हणून मग मला हातात धरूला ठेवावा लागतो ना, मग त्यांनी काही व्हिडिओ हालतो आणि कसं खराब होतं ना. मग त्याच्यामुळं मी आता काय करते, जेव्हा नाश्ता वगैरे बनवायचा असतं ना तेव्हाच थोडासा व्हिडिओ काढून ठेवते. आणि असे माझे खूप व्हिडिओ बघतील तुम्ही की ते कधी गाऊनवर, आणि तोच एकच व्हिडिओमध्ये कधी गाऊनवर असते मी, कधी ड्रेसवर, कधी साडीवर. माझं कसं आहे म्हणजे थोडा थोडा व्हिडिओ काढून ठेवते आणि नंतर मग मी एडिट करून हे करते. तुम्ही पण करत असतील तसं तर बरंच आहे. कारण की बघा एकच व्हिडिओ म्हणजे आपण बनवताना व्हिडिओ जर बनवत असलं आणि आपण त्याच्या कधी हे करत असलं, कामं करत असले आणि मग ज्या वेळेला आपल्याला टाईम असतो त्याच टायमाला आपण व्हिडिओ बनवतो आणि त्या टायमाला आपले सकाळ सकाळची मॉर्निंगची आपली घाई असते, तर कुठं कपडे चेंज करत बसायचं. म्हणून मी असं आता कधी कधी असे गाऊनवर पण टाकते. काय करणार आता, गाऊन तर आपला एक फेमस हे झाला आहे, युनिफॉर्म झाला आहे. आणि सकाळच्या टायमाला कपडे चेंज करायचं म्हटलं का मला तर लय कंटाळा येतो. ज्या टायमाला बाहेर निघणार त्याच टायमाला मला असं वाटतं, <coughs> ज्या टायमाला आपण बाहेर निघणार त्याच टायमाला वाटतंय की कपडे चेंज करायचे, तोपर्यंत तर मला गाऊनच घालू वाटतं. मी कधी टी शर्ट आणि हे पण घालते, पॅन्ट, कधी काम करताना जॉगिंग वगैरे करायला गेली किंवा एक्सरसाइज करत असली तर. आता कसं सकाळ सकाळी एक्सरसाइज असते आणि ह्या टायमाला कामाची गडबड असते. तर एक्सरसाइज मी याच्यासाठी टाकत नाही की मी आपल्या मनाची एक्सरसाइज करते. मी काही कोणाच्याकडनं ट्रेनिंग घेत नाही की बाबा ह्याच्याकडं जॉईन झालेली हे मला ते जेवढं मला वाटतंय की बाबा हे आपल्याला करायचे आहेत ते यूट्यूबवर बघून ते मी स्वतः करते आणि त्याच्याने हां, तेवढं म्हणजे वजन माझं खूप आहे ना, त्याच्यामुळं मला वजन कम करायचं आहे. खायचं म्हणतात तुम्ही खायला, मी एखादी वेळेस तुम्हाला दाखवेल, मला खायला वेळ पण नसतो. जेवण पण माझं टायमावर नसतं कधी कधी तर. आता इथून गेल्यानंतर मी दुसऱ्या कामावर जाणार, तिथं कोणी आपल्याला चहा देणार. चहा भरपूर पिते मी. चहा सुटणार नाही, कारण की चहाची सवय मला सुरूपासून लागून गेलेली. जिथं पण गेलं कामाला चहा पितो आपण. कोणी पण आपल्याला चहाच विचारतं तर आपण चला बाबा चहा पिलाच पाहिजे, म्हणून मी चहाची मला खूप सवय आहे. मी चहा पिते जास्त, म्हणजे तरी पण दिवसामध्ये 6-7 कप मी चहा पिते. तर त्याच्यामुळं पण होऊ शकतं वजन वाढतं माझं. आणि त्याशिवाय कसं जास्त उपाशी राहिलं ना तर वजन वाढतं. आणि आपण म्हणतो ज्या काही पण खाल्लं आणि तेलकटची वस्तू खाल्ल्या किंवा बाहेरच्या वस्तू खाल्ल्या आपण, ब्रेड, वडापाव वगैरे, त्याने तर नक्कीच वाढतो. तो तो फॅटच वाढतो. तो तर कधी असा गच्च जर बसला ना आपल्या शरीराला, तो निघत नाही. पण हे माझं जे आहे शरीर, ते शरीर फक्त उपाशी राहायचं, टेन्शन घ्यायचं, टेन्शनने पण वाढतं. आता आम्ही मोठ्या मोठ्या डॉक्टरांच्या संपर्कामध्ये असतो, कधी पेशंटच्या ह्याच्यामध्ये, कधी याच्यामध्ये, तर ते टेन्शनने पण वजन पण वाढतं आणि शुगर, BP हे पण होऊ शकतं. पण आता अजून तर देवाच्या कृपाने, परमेश्वराने आपल्याला ते अजून मी चेक केलं तर मला तर अजून काही निघालं नाही, पण पुढचं बघू शकत नाही. काहीच भरोसा नाही आयुष्याचा. आयुष्यामध्ये आपल्या जीवनामध्ये जेवढे दिवस हे खुश राहायचं आणि जे आपल्या मनाला वाटतं तेच करायचं. मला तर काही म्हणा, लोकांचं जर भीती केली ना, लोकांचं हे लोक लाव ठेवतात, तुम्ही हे करतात ते करतात. आता मी व्हिडिओ काढते, मला खूप जण नाव पण ठेवतात, हसतात पण हसतात, मला माहिती आहे हसतात, तुमच्यावर पण हसत असतील, कमेंट करून सांगा. पण मला काय हसण्याशी आणि कोणाच्या नावं ठेवण्याशी मला काही घेणं देणं नाही आहे, कारण की नाव तर चांगल्याला पण ठेवतात आणि वाईटला पण ठेवतात. ते म्हणणं आहे का ते गाणं, कुछ तो लोग कहेंगे, तसं हे आपल्या आयुष्यामध्ये तसं समजून झालं, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का कहने का, असं ते एक गाणं आहे. मला जुन्या गाण्यांची खूप आवड आहे, म्हणून मला त्या गाण्यांचे अर्थ म्हणजे असं सांगताना अर्थ आठवण आला, म्हणून मी तुम्हाला ते गाणं म्हणलं. तुम्हाला ते जुने गाणे आवडत असतील ना, तर त्याच्यामध्ये बघा कधी ना तरी कधी तुमच्यासमोर ते गाणं येईल. तर असं म्हणजे लोकांकडे लक्ष नाही द्यायचं, आपण आपलं जे मन बोललं ते करायचं. मला मनामध्ये असं वाटतं की बाबा मी कोणाशी काही एवढं घेणं देणं नाही, आपल्याला काम भलं आणि आपल्याला जे मोबाईल आहे आपला त्याच्यावर जर काही आपल्याला करता आलं तर करायचं. कुठं आपण फ्रीमध्ये करतोय? आज नाही उद्या कधी ना कधी तर आपलं चॅनल मॉनिटाईज झालं आणि चांगलं जर हे झाले, लाईक फॉलो झाले, तर आपल्याला नक्कीच काही ना काही 2 रुपये तर भेटतील. आज नाही उद्या भेटतीलच. आणि भेटले तर 4 वर्षांनी भेटो का 3 वर्षांनी भेटो, ते आपले आहे ना. आपण जे आपण इन्व्हेस्ट करतो कुठंतरी, आपण बँकेमध्ये वगैरे मध्ये, पोस्टामध्ये आपण 200 रुपये महिन्याने टाकतो, लगेच भेटतात का ते? नाही भेटत. म्हणून आपली मेहनत करायची आणि आपल्याला हे आपलं एक सेविंग म्हणून व्हिडिओ बनवून टाकायचा आणि तो आपल्याला कधी ना कधी आपल्याला रिटर्न देणार आहे. आणि यूट्यूब इतका खूप इतका म्हणजे चांगला यूट्यूब चॅनल आहे ना, यूट्यूब चॅनलचे बारीकीने नजर ठेवतात. तुम्ही जे काम करणार ना, त्याचं एक ना एक रिप्लाय देतात. तुम्हाला नोटिफिकेशन येते का नाही काय माहिती, पण मला मी एक व्हिडिओ सुद्धा टाकला ना, तर मला तिकडून नाईस वगैरे, संगीता, तुमचा खूप चांगला जॉब आहे, नाईस व्हिडिओ, नाईस हे शॉर्ट व्हिडिओ, मला अशी नोटिफिकेशन येते. तर तुम्हाला पण येत असतील तर समजून घ्यायचं की आपला व्हिडिओ यूट्यूबपर्यंत जातो आहे आणि यूट्यूब आपल्याला रिप्लाय देतोय. आपल्याला बघा तुम्ही, आपले जे ऑडियन्स असतात, आपल्याला बघतात ना, ते लवकर लाईक फॉलो करणार नाही की हे करणार नाही. पण यूट्यूब बघा, हर व्हिडिओला आपल्याला सजेशन देतो की तुमचा व्हिडिओ चांगला होता की नाही होता, की तुम्ही चांगला व्हिडिओ बनवा का तुम्ही थंबनेल लावा, चांगला टायटल लिहा, सगळं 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 आपल्याला माहिती देतो. म्हणजे मग यूट्यूबला कळतं ना आपण मेहनत करतोय. त्याच्यामुळं आपण ना व्हिडिओ काढत राहायचं आणि मेहनत करायचं, एक ना एक दिवस सफलता मिळेल. आणि माझं म्हणायचं हे आहे, जे मोठे मोठे यूट्यूबर आहे ना, त्यांचे 10 शब्द ऐकायचे आणि आपलं पण काहीतरी डोकं लावायचं, थोडं मेहनत करायची. आपला व्हिडिओ बनत आपल्याकडनं काय होत नाही. ज्या टायमाला आपण माझ्यासोबत बी हे होतं, आपण ज्या टायमाला व्हिडिओ बनवायला बसतो ना, त्या टायमाला डोक्यात येत नाही. पण एकदाच आपण जर त्याच्यामध्येच आपण लक्ष दिलं ना की बाबा आपल्याला हे काम करायचं आहे, तर ते काम आपलं होतं प्रॉपर. तर म्हणून मी म्हणते की आपण काम करत राहायचं, म्हणजे लोकांना आवडेल ना, एक ना एक दिवस तर आवडेल ना. आपण काय असं लाली लिपस्टिक लावून आणि डान्स वगैरे करणं किंवा एकदम प्रोफेशनल एकदम बसून खुर्चीवर आणि त्यांना माहिती देणार, हे आपल्याला सगळेजण ज्ञान वाटायला भरपूर आहे, पण ज्ञान ऐकायला आजकाल कोणी नाही. रिअल लाईफ जी आहे ना आपली, तेच बघणारे आहेत. रिअल लाईफ म्हणजे आपण आता जी मी करते, हे भरपूर लोकांना आवडत पण असेल आणि कुणाला आवडत पण नसणार. मला तर असं वाटतं की बाबा जास्त करून लोकांना हेच आवडतं जे काय आपण रोजचं हे करतो. मग असे खूप म्हणजे लोक कम असतात, ते डान्स वगैरे बघतात आणि हे करतात, कमेंट करतात, ते करतात. ती त्याची ज्याची चॉईस आहे आणि ज्याचा त्याचा स्वभाव आहे. ज्याला माझा व्हिडिओ आवडतो तो माझा व्हिडिओ पूर्ण बघतो आणि पूर्ण बघून लाईक किंवा फॉलो, कमेंट नक्कीच करल. कारण की करणार तेव्हाच तर मला कळणार ना की माझा व्हिडिओ.